या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट सोळा वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
मुंबई कधीही न झोपणारं शहर. पण याच शहराच्या कुशीत एक अशी जागा आहे जिथे सूर्य मावळताच भीतीचा थरार सुरू होतो. कुलाबा इथली मुकेश मिल्स. इथे शूटिंग करायला येणारे मोठे स्टारसुद्धा म्हणतात की इथल्या भिंतींमध्ये काहीतरी आहे जे जिवंत माणसांचा तिरस्कार करतं. आजवर आपण ओसाड गावं आणि जंगलं पाहिली, पण पलीकडच्या जगाची सावली कधीकधी आपल्या गर्दीतसुद्धा दडलेली असते. आज आपण अशा एका केसचा विचार करणार आहोत जिथे आत्मे केवळ दिसत नाहीत, तर ते तुमच्या शरीराचा ताबा घ्यायचा प्रयत्न करतात. ही गोष्ट आहे मुकेश मिल्सची. अठराशे सत्तरच्या दशकात ही एक मोठी कापड गिरणी होती, पण एका भीषण आगीत सर्व काही खाक झालं. तेव्हापासून ही जागा ओसाड आहे. पण खरी दहशत सुरू झाली जेव्हा इथे चित्रपटांचं शूटिंग सुरू झालं. अनेक अभिनेत्रींनी शूटिंग दरम्यान अचानक विचित्र भाषेत बोलायला सुरुवात केली. त्यांच्या आवाजात एक वेगळी जडता होती. एका डबिंग आर्टिस्टने तर असा अनुभव सांगितला की तिच्या कानात कुणीतरी सतत ओरडत होतं, "निघून जा इथून." लोकांचं म्हणणं आहे की त्या आगीत जे लोक जळले त्यांचे आत्मे आजही त्या लोखंडी सांगाड्यांमध्ये आणि चिमणीच्या धुरामध्ये अडकले आहेत. त्यांना मानवी हस्तक्षेप अजिबात आवडत नाही. जेव्हा मी रात्रीच्या वेळी तिथे गेलो तेव्हा तिथलं वातावरण एखाद्या जड ओझ्यासारखं वाटत होतं. माझ्याकडे असलेल्या स्पिरिट बॉक्सवर अचानक काही आवाज येऊ लागले. मी विचारलं, "तुम्हाला काय हवंय?" माझा कॅमेरा एका कोपऱ्यात स्थिर असताना मला लेन्सवर एक विचित्र धूर दिसला. तो धूर हळूहळू एका मानवी आकृतीत बदलत होता. माझ्या अंगावर काटा आला, कारण त्या आकृतीचा चेहरा जळालेल्या कातडीसारखा दिसत होता. असं वाटत होतं की ती आकृती माझ्या दिशेने झेपावणार. त्याच क्षणी तिथले दिवे जोरात फुटले आणि मी तिथून बाहेर पडलो. मुकेश मिल्स आजही एका शापासारखी उभी आहे. मुंबईच्या झगमगाटात हे काळं वर्तुळ आहे. तिथे जे काही आहे ते कदाचित आजही न्यायाची वाट पाहतंय. म्हणूनच आजही अनेक मोठे दिग्दर्शक तिथे रात्री शूटिंग करायला घाबरतात, कारण त्यांना माहीत आहे तिथे फक्त आपण नसतो, तर पलीकडच्या जगातले पाहुणेही असतात.
पुढच्या भागात आपण अशा एका मंदिरात जाणार आहोत जिथे पुस्तकांची पानं आपोआप उलटतात आणि अदृश्य वाचक तिथे वावरतात. National library, Kolkata. जर तुम्ही या प्रवासात माझ्यासोबत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला मुकेश मिल्सच्या अफवांबद्दल काय वाटतं ते कमेंट्समध्ये सांगा.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.